Paratwada शहरातून सध्या आणखीन एक ब्रेकिंग न्यूज येत आहे की गुजरीत, आपलं तिकडे महाराष्ट्र नाही का हो, महाराष्ट्राच्या बाजूने एका ठिकाणी आग लागल्याचं भयानक दृश्य सध्या येत आहे. नगर परिषद अचलपूरच्या माध्यमातून आग विझवायचा शर्थीचा प्रयत्न चालू असून आगीची तीव्रता किती मोठी आहे तुम्ही याच्यावरून समजू शकता. आग पा किती भयानक लागली आहे की हे जे कोणतं दुकान आहे, नरहरी क्लॉथ सेंटर, डबल एका कपड्या दुकानाला या ठिकाणी आग लागली आहे.
नारियल की दुकान है, नारियल।
नारियलचं दुकान, पूजे साहित्य नव्हतं का बा? झेंडे झेंडे दिसणार राजू बाबा. मागच्या वेळेसही तुम्ही जर पाहिलं तर तिकडे एका त्या कोठारीच्या दुकानाला आग लागली होती. तशाच पद्धतीची मोठी आग सध्या या ठिकाणी शहरातून लागली आहे. नगर परिषदच्या माध्यमातून आग विझवायचा शर्थीचा प्रयत्न चालू आहे. या ठिकाणचं हे दृश्य आहे. सकवून सकवून लागली राजू रात्री. आणि तुम्ही जर वर पाहत असाल तर जे या ठिकाणचे अग्निशमन निरीक्षक अधिकारी आहे जोगदंड साहेब, हे जातीनं स्वतः त्या ठिकाणी आग विझवायसाठी या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. कमाल साहेब नगर परिषदच्या कार्यकर्त्याची. अरे लोक झोपेतूनही उठले नाहीत ना, पण तरी बी यायचं अजूनही हा प्रयत्न चालू आहे. अशी सध्या ब्रेकिंग न्यूज सध्या येत आहे. विशेष म्हणजे हे आग सकाळी सकाळी लागल्याच्या ना पोलीस प्रशासन Paratwada पाय कर्मचारी किती मोठे थांबल्या तिकडच्या बाजूनं तुम्हाला दिसत असतील. आणि या ठिकाणी जे काही लोकांना माहीत झालं की बा अशी अशी आग लागली आहे, लोक ताबडतोब घटनास्थळी दाखल झाले, पोलीस प्रशासनाला माहिती दिली. याशिवाय नगर परिषदची जी अग्निशमन दलाची गाडी आहे हे या ठिकाणी घटनास्थळी दाखल झाली असून अजूनही या दुकानाला हे जे आग लागली आहे राजू बाबांना जेव्हा लाखाचं नुकसान आहे ना, ते बरं झालं की सकवून सकवून आग लक्षात आली, नाही तर या रस्त्यानं माणसाला पैदल असं चालता येत नाही, हे गाडी फुकून आली असती. तर नगर परिषदचे कर्मचारी या ठिकाणी शर्थीचा प्रयत्न करत आहेत आणि या ठिकाणून हा प्रयत्न येत आहे. तुम्ही सध्या पाहत असाल तर हे कर्मचारी जो वर्ग आहे, एक दोन गाड्या उभ्या आहेत. आणि याशिवाय तुम्ही जर पाहत असाल तहसीलदार साहेब या सकाळी सकाळी घटनास्थळी दाखल झाले असून आता लवकरच कोणत्या प्रकारचं काय आता म्हणजे काय नुकसान भरपाई काय आहे याच्याबद्दल ते माहिती देतील. सध्या हे दृश्य जे येत आहे, हे जे आपलं इकडं दुकान नाही काय हो महाराष्ट्र, त्या महाराष्ट्राच्या बाजूनच ते कशी पोटात आग लावते, दुकानात आग लागली आहे. सकून सकूनचा टाइम सध्या या ठिकाणी तुम्हाला म्हणजे सदर बाजारातल्या कोपऱ्यातून येत आहे. आग अंदर प्लास्टिकचं लय मोठ्या प्रमाणात सामान असल्याच्यानं आग विझवायला मोठा त्रास होत आहे. पण डबल अशा प्रकारची घटना शहरात होणं. आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल दंडाधिकारी तहसीलदार सर, वरकर सर सकाळून सकाळूनच घटनास्थळी आपल्या ताफ्यासहित हजर झाले आहेत आणि या ठिकाणी आग विझवायचा शर्थीचा प्रयत्न सध्या तरी चालू आहे. आता नुकसान किती काय याचा अजून अंदाज येणं बाकी आहे, पण अजूनही आगीची तीव्रता मोठी असल्याच्यानं आग विझवणं सध्या चालू आहे. आगीची तीव्रता एवढी मोठी भयानक आहे की नगर परिषद अंजनगाव सुर्जी याची गाडी बी या ठिकाणी दाखल झाली आहे. तुम्ही पाठीमागे हे दृश्य पाहत असाल, 3 बंब एकाच वेळेस एनी टाइम याची टाइम आग विझवायचा प्रयत्न करत आहेत, पण अजूनही आगीची तीव्रता जी आहे ना हे कोणत्याच पद्धतीने झाली नाही. 3 बंब आहेत आणि याच्या आधी काही बंब येऊन गेले आहेत आणि हा शर्तीचा प्रयत्न सध्या सदर बाजारातून चालू आहे आग विझवायचा. त्याच्या माध्यमातून आग विझवायचा शर्तीचा प्रयत्न चालू आहे. एक बंब आला, या बाजूने दुसरा बंब आहे आणि तिसरा बंब या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर तिसरा बंब या ठिकाणी आला आहे. विशेष म्हणजे लोक वज्जर गर्दी करतात ना राजाभाऊ जिकडे तिकडे, त्याच्यानं पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी दोन्ही तिन्ही रस्ते बंद ठेवले असून या ठिकाणचे दृश्य पाहत असाल तिन्ही गाड्या नगर परिषदच्या येऊन राहिल्या. यावर्षी अचलपूर परतवाड्यात मोठा काही तिरतम्मा झाला नाही, पण आगा काही सुचून राहिल्या मतलब आणि लाखो रुपयाचं नुकसान झाल्याची प्राथमिक बातमी जरी सध्या अचलपूर परतवाडा शहरातून येत असेल, पण या ठिकाणी जर आगीची तीव्रता माणसाला तर भयानकच दिसून राहिली.
ठिकाणी आग लागलेली आहे आणि या आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. सध्या स्थिती जी आहे तर ती अंडर कंट्रोल आहे आणि लवकरात लवकर आग आटोक्यात येईल.
तर नुकसान भरपाईचे काही म्हणजे चौकशी काय नेमकं कारण?
आता सर्वात पहिला प्रयत्न आपला असा आहे की आग विझली पाहिजे. आग विझल्यानंतरच मग पंचनामा वगैरे त्याचा होईल.
तर कॅज्युअलिटी काही माहीत झाली आहे काय?
नाही, यामध्ये कुठलीही जीवितहानी नाही आहे किंवा कोणीही जखमी नाही आहे.
तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर पोलीस प्रशासनाचे सर्व कर्मचारी आले आहेत. एवढा मोठा सकूनचा टाइम आहे, मतलब 7-7:30 वाजले आहेत. सर्व कर्मचारी यावेळेस आग नियंत्रणासाठी, कारण या जर विषय इकडचा जर पकडला तर वज्जर गर्दीचा हा एरिया आहे आणि त्या एरियात म्हणजे बा लोक कधी आळवे तेळवे जातात ना, त्याला असं वाटतं काय आहे आणि काय नाही. पण पोलीस प्रशासन यावेळेस मागच्या वेळेस जे घटना झाली त्याच्यापासून काही धडा घेत आपले दांडू वगैरे जे आहेत सोबत ठेवून घटनास्थळी दाखल झाल्याच्या आग नियंत्रण आणण्याचा प्रयत्न चालू आहे.